KMS news, आपलं कराड, आपला आवाज.
भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या प्रभाग क्रमांक 5 मधील अधिकृत उमेदवार श्रीमती शोभा यादव व भास्कर सुळवंडे यांच्या प्रचारार्थ भाजपाचे नेते नामदार डॉक्टर अतुलबाबा भोसले व भाजपचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी प्रचार रॅली काढली होती. त्याचबरोबर मतदारांच्या देखील वैयक्तिक गाठीभेटी घेतल्या. त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. भाजपा व मित्र पक्षाचे प्रभाग क्रमांक 5 मधील अधिकृत उमेदवार श्रीमती शोभा रमेश यादव व भास्कर सुब्राव सुळवंडे यांच्या प्रचारार्थ भाजपाचे नेते नामदार डॉक्टर अतुल भोसले व भाजपचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी प्रचार रॅली तसेच मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेतल्या. स्मार्ट मलकापूरसाठी व नव्या पिढीच्या भविष्यासाठी भाजपाला विजयी करावं असं आवाहन देखील या दोघांनी यावेळी बोलताना केलं. मलकापूरमधील विविध नागरिक समस्या सोडवण्यासाठी भाजप कटिबद्ध असून केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार आहे. या माध्यमातून मलकापूरच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी देखील आणला जाईल असं आश्वासन देखील त्यांनी यावेळी बोलताना दिलं. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिक समस्या सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध राहणार असून मतदारांनी भाजपला विजयी करावं असं आवाहन प्रभाग क्रमांक 5 मधील अधिकृत उमेदवार श्रीमती शोभा रमेश यादव व भास्कर सोळवंडे यांनी केलं.
मलकापूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षाच्या वतीनं पॅनल उभा करण्यात आलेला आहे. देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मलकापूरमध्ये पॅनल उभं करण्यात आलेलं आहे. ही निवडणूक मलकापूरच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे, कारण मलकापूर नगरपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होते आणि त्यामुळं नगर परिषदेमध्ये चांगले राज्यकर्ते निवडून देणं हे आता काळाची गरज बनलेली आहे. गावाचे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, ड्रेनेजचे प्रश्न हे सोडवण्यासाठीचा प्रयत्न हा नवीन सत्ताधाऱ्यांना करावा लागणार आहे. देशामध्ये भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमताने सत्तेत आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे. अगदी कराडमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष आहेत, सगळे निवडून गेलेले नगरसेवकसुद्धा त्यांना सहकार्य करतात आणि मलकापूरमध्ये सुद्धा लोकांची मानसिकता भारतीय जनता पक्षालाच सत्तेत पूर्ण बहुमताने निवडून देण्याची बनलेली आहे. ज्या चुकीच्या योजना मागच्या काळामध्ये राबवण्यात आल्या त्यामध्ये ड्रेनेजची योजना जी राबवण्यात आली ती परिपूर्ण नाही आहे, त्याच्यामध्ये वेस्ट वॉटर मॅनेजमेंट होत नाही आहे, रेन वॉटरचं मॅनेजमेंट होत नाही आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर लोकांची गैरसोय होत चाललेली आहे. चेंबर मोकळं करण्यासाठी किंवा चेंबर क्लिनिंगसाठी जो अनाठायक कर नगरपंचायत लावते त्याच्याविरुद्ध सुद्धा तीव्र नाराजी ही जनसामान्य जनतेची झालेली आहे. काही खाजगी एजन्सीजला चेंबर क्लिनिंगचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे, जे सुद्धा नियमबाह्य पद्धतीने देण्यात आलेलं आहे. विविध प्रकारच्या दाखल्यांना जो कर लावण्यात येतो त्याच्याविरुद्ध सुद्धा लोकांच्या मनामध्ये तीव्र असंतोष आणि नाराजी आहे. पाण्याच्या योजनेचा मोठ्या प्रमाणावर गवगवा हा माजी सत्ताधाऱ्यांनी केलेला असून खरी वस्तुस्थिती बघितली तर लोकांना प्रत्येक मीटरला 25,000 रुपये मोजावे लागतात. कराच्या तुलनेत कराची तुलना केली तर कर सुद्धा मलकापूर नगर परिषदेचे खूप जास्त आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा रिव्ह्यू येणाऱ्या काळामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. मला निश्चित खात्री वाटते की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर राज्य आणि केंद्र सरकारच्या मदतीनं मलकापूरचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, मलकापूरला स्मार्ट सिटी करण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न होईल.
नमस्कार, मी शोभा रमेश यादव, प्रभाग क्रमांक 5 मधून उभी आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मी आहे. मला प्रचंड मताने विजयी करा.
माझं नाव भास्कर सुब्राव सोळवंडे, वार्ड क्रमांक 5, भारतीय जनता पार्टीतून मी उभा आहे. आज वार्डामध्ये काम करत असताना मी प्रथमतः आपल्या आगाशिवनगरमधील वार्ड क्रमांक 5 दत्त वार्ड जो म्हणला जातो किंवा मानला जातो त्या वार्डामध्ये काम करत आलेलो आहे. काम करत असताना वार्डामधील लाईटच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, तुमच्या गटर तुटलेला असताना त्यावरून 10 वर्ष निवडून आलेले नगरसेवक ये जा करत होते, तरीसुद्धा त्यांनी तिकडं खाली पायाकडे लक्ष न देता मताकडे लक्ष दिलं आणि मताकडे लक्ष देऊनसुद्धा त्यांची आता अशी वेळ आली की त्यांना घरी थांबावं लागलेलं आहे.
KMS news, आपलं कराड, आपला आवाज.